कालचा आपला प्रश्न होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभा केव्हा स्थापन केली? या प्रश्नाचं उत्तर जवळपास 589 लोकांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चार ऑप्शन विचारलेले होते की 20 जुलै 1923, 20 जुलै 1924, 31 जानेवारी 1920 आणि 14 ऑक्टोबर 1932 असे चार ऑप्शन आपण दिले होते. याच्यामधलं जे परफेक्ट उत्तर आहे, करेक्ट उत्तर आहे, ते आहे 20 जुलै 1924. 9 मार्च 1924ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परळच्या दामोदर हॉल येथे एक बैठक बोलावलेली होती आणि या बैठकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृतांची, अस्पृश्यांची किंवा वंचितांची एक संघटना असणं गरजेचं आहे असं सांगितलं होतं. आणि त्याच अनुषंगाने या बैठकीनंतर 20 जुलै 1924 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली ही पहिली संघटना आहे आणि या संघटनेच्या स्थापनेला यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. असेच काही प्रश्न आपण सातत्याने चर्चेला घेऊया, ज्याच्यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेगवेगळ्या पैलूंवरती आपल्याला चर्चा करता येईल, वेगवेगळ्या संघटनांची, वेगवेगळ्या त्यांनी केलेल्या कार्यांची माहिती आपल्याला होत राहील. आपणही या प्रश्नोत्तराच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होत चला. 589 लोकांनी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं होतं, त्यांचं अभिनंदन मी करतो. त्यातल्या 70% लोकांनी याचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. 11% लोकांनी पहिलं ऑप्शन निवडलेलं होतं, ते उत्तर चुकीचं आहे. 6% लोकांनी 31 जानेवारी 1920 हे ऑप्शन निवडलेलं होतं, तेही उत्तर चुकीचं आहे. आणि 13% लोकांनी 14 ऑक्टोबर 1932 हे उत्तर निवडलेलं होतं, तेही उत्तर चुकीचं आहे. यातल्या 70% लोकांनी 20 जुलै 1924 हा पर्याय निवडलेला होता आणि याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केलेली होती. असेच काही प्रश्न आपण सातत्याने विचारत जाऊया. आजही एक प्रश्न मी वेबसाईटवरती विचारलेला आहे, त्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.